नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनच्या वतीनं ऑलिम्पिक दिनाचं औचित्य साधत क्रीडा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख, उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, सचिव अशोक दुधारे, खजिनदार हेमंत पांडे, सहसचिव संदीप सोनवणे आणि स्पर्धा प्रमुख आनंद खरे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होत आहेत. या पार्श्वभूमीवर विविध स्पर्धा होत असून जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू स्पर्धेच्या निमित्तानं नाशिकला आले आहेत. मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलाच्या मैदानावर दोन दिवसांपासून पहिली मिनी फुटबॉल फाईव्ह चॅम्पियनशिप स्पर्धा सुरू असून या स्पर्धेत देशातील पंधरा संघ सहभागी झाले होते. स्पर्धा चुरशीची आणि रोमहर्षक वातावरणात पार पडल्या. मिनी फुटबॉल फाईव्ह फेडरेशन अंतर्गत झालेल्या या स्पर्धेत अंतिम सामना महाराष्ट्र आणि दादरा नगर हवेली या दोन संघात होऊन त्यात महाराष्ट्र संघानं बाजी मारून चॅम्पियनशिप पटकावली, तर राजस्थान संघाला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. पारितोषिक वितरण सोहळा प्रसिद्ध उद्योजक राहुल देशमुख, चंद्रशेखर सिंग, टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोक कदम, स्पर्धा प्रमुख आनंद खरे, दीपक निकम पाटील, विवेक चौधरी यांच्या उपस्थितीत झाला. प्रारंभी पाहुण्यांचं स्वागत करण्यात आले. या स्पर्धेतील खेळाडूंना तुर्कस्तान इथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळण्याची संधी असल्याचं अशोक दुधारे यांनी सांगितलंय.
तेईस जून से तीस जून के बीच में ओलंपिक वीक का आयोजन किया था. उस ओलंपिक वीक के अंदर हमने ये मिनी फुटबॉल का नेशनल रखा था. इसमें आपने सबने अच्छा सहयोग दिया. आप यहाँ पर आए, मैं आपको बहुत बहुत आपको बहुत बहुत अभिनंदन करता हूँ और आपसे विनती करता हूँ कि अभी से फेडरेशन वाले बता ही देंगे आपको कि इसमें से नेक्स्ट यानी अगस्त मंथ में अलन्या तुर्कस्तान में इंटरनेशनल जूनियर टीम जा रही है वर्ल्ड चैंपियनशिप में, उसमें अच्छी टीम सिलेक्ट होके वहां पर भी आप अच्छे से अच्छा गेम दिखा के वहाँ अपना इंडिया का नाम रोशन रोशन करो, इसलिए आपको शुभकामनाएं.
खेळाडूंच्या माध्यमातून स्वतःची जडणघडण करताना खेळाडूंनी करिअरला प्राधान्य द्यावे, असे आवाहन राहुल देशमुख आणि उपस्थितांनी केले.
First of all, I would like to congratulate you and मैं आपसे यही कहूंगा, आप ऐसे करते रहो, अच्छे खेलते रहो, स्वस्थ रहो, खुश रहो. और हम लोग uh, जैसा कि अभी उन्होंने बताया कि we are already connected with the association, All Games Association, तो उसके माध्यम से जो भी चीजें आप लोगों को लगेंगी, we are always there और हम लोग आपके लिए करेंगे. और we wish you कि आप सब आगे जाओ, अच्छा करो, यहाँ से स्टेट खेलो, नेशनल खेलो, इंटरनेशनल खेलो.
प्रभू रामचंद्र के पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आपका आपल्या सर्वांचं आम्ही खेळाडूंचं स्वागत करीत आहोत. आपल्याला या खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली निवड व्हावी यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
जय शिवराय.
और आप लोग ने जो यहाँ पे नेशनल लेवल के लिए जो पार्टिसिपेट किया है और जो विनर है, वो सबको मेरी तरफ से शुभकामनाएं। और आप इंटरनेशनल लेवल पे जाके इंडिया का नाम रोशन करो, इसके लिए आपको बहुत बहुत शुभकामनाएं.
याप्रसंगी विजेत्या संघांच्या खेळाडूंना मेडल्स तसेच चषक देऊन गौरविण्यात आले. चौदा वर्षाआतील गटात महाराष्ट्र संघानं अव्वल क्रमांक पटकावला, तर मुंबई द्वितीय आणि विदर्भाच्या संघाला तृतीय क्रमांक मिळाला. मुलींच्या खुल्या गटात राजस्थानच्या संघानं चमकदार कामगिरी करत महाराष्ट्राच्या संघाचा पराभव केला, तर मुंबईचा संघ तृतीय क्रमांकाचा ठरला. स्पर्धा प्रमुख अविनाश वाघ, सतीश बोरा, शैलेश रकिबे, शशीभूषण सिंग, आनंद चकोर, राजू वाकाडे, महेंद्र साळवे, ऋषिकेश रसाळ यांनी स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.